नमस्कार मंडळी, तर शासनाने काहीतरी अपडेट करून e pik pahani application हे पुन्हा चालू केलेलं आहे मित्रांनो. तर आपण पुढे बघू शकतो की आपण मी व्हिडिओमध्ये दाखवणार आहे तुम्हाला पीक पाहणी कशी लावायची. आणि मित्रांनो, शासनाने किती अपडेट केलेलं आहे हे पण बघू आपण, किती फास्ट चालतंय किती स्लो चालतंय आपण पडताळणी करू त्याची. आणि मी तुम्हाला लाईव्ह दाखवणार आहे की पीक पाहणी कशी लावायची ते. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. ठीक आहे मित्रांनो, मी तुम्हाला दाखवतो पीक पाहणी कशी लावायची. ॲप्लिकेशनमध्ये जायचं आहे. ॲप्लिकेशन हे केल्यानंतर आपल्याला नवीन खातेदार निवडा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आपण नवीन खातेदार पहिलेच निवडून ठेवलेले आहेत, त्याच्यामुळे आपला जो खातेदार असेल तो निवडून घ्यायचा आहे. तर ते निवडायचं कसं मी तुम्हाला एक प्रोसेस सांगून देतो मित्रांनो. हे बघा, नवीन खातेदार नोंदणी करा यावर जायचं आहे आपल्याला. तिथे आपला विभाग टाकायचा आहे, जिल्हा टाकायचा आहे, तालुका टाकून घ्यायचा आहे आणि गाव व्यवस्थितपणे टाकून घ्यायचं आहे. हे पुढे जो बाण दिसतो पुढे जा यावर क्लिक करायचं आहे मित्रांनो. या बाणवरती, त्या बाणवर क्लिक केल्यानंतर तिथे आपल्याला ऑप्शन दिसतील, पहिले नाव, मधले नाव, आडनाव आणि खाते क्रमांक, गट क्रमांक, हे दोन ऑप्शन दिसतील मित्रांनो आपल्याला. त्यानंतर आपला जो गट क्रमांक आहे तो गट क्रमांक टाकून घ्यायचा किंवा खाते क्रमांक टाकून घ्यायचा मित्रांनो. नाव हे घेत नाही ते, त्याच्यामुळे आपल्याला खाते क्रमांक किंवा गट क्रमांक टाकून घ्यायचा आहे. ते टाकल्यानंतर पुढे जायचं आहे. पुढे गेल्यानंतर आपल्याला खातेदार निवडा याच्यावरती क्लिक करायचं आहे. ते ऑप्शन दिसतील आपल्याला, आपल्या खातेदार निवडून घ्यायचं आहे. त्यामुळे आपण पहिले खातेदार निवडून घेतलेला आहे. तर मी तुम्हाला डायरेक्ट पुढचं दाखवतो मित्रांनो. तर हे बघा, खातेदाराचे नाव आलेलं आहे, खातेदार निवडा यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आपण खातेदार निवडून घेऊ. खातेदार निवडल्यानंतर या बाणवर क्लिक करायचं आहे मित्रांनो. बाणवर क्लिक केल्यानंतर पीक माहिती नोंदवा यावर क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर आपला खाते क्रमांक टाकायचा आहे. खाते क्रमांक टाकल्यानंतर आपल्याला गट क्रमांक टाकून घ्यायचा आहे आणि गट क्रमांक टाकल्यानंतर आपल्याला खाली येईल हंगाम, खरीप हंगाम आहे आपला. तर खरीप टाकल्यानंतर आपला पिकाचा वर्ग निवडा यावर येईल. तर मित्रांनो, इथे ऑप्शन आहेत निर्बळ पीक, मिश्र पीक, पॉलीहाऊस पीक आणि शेडनेट हाऊस पीक. तर मित्रांनो, निर्बळ पीक म्हणजे एक पीक, जसं की आता आपला एक गट क्रमांक आहे, 10 नंबरचा गट क्रमांक आहे आणि त्याच्यात आपलं मकाच पीक आहे मित्रांनो पूर्ण. तर ते एक पीक म्हणजे निर्बळ पीक. आणि मिश्र पीक म्हणजे त्याच गटमध्ये आपलं 3 प्रकारचे 2 प्रकारचे कुठले पीक असतील म्हणजे बहुपीक, तर ते मिश्र पीक हे ऑप्शन क्लिक करायचं. तर आपलं एकच पीक आहे मित्रांनो. तर आपण पहिल्या ऑप्शनवरती क्लिक करू. त्यावर क्लिक केल्यानंतर निर्बळ पिकाचा प्रकार पीक आहे मित्रांनो, आपला फळबाग नाही, त्याच्यामुळे पीक या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. पिकांची झाडांची नावे निवडा. आपली मका आहे, मका या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर पूर्ण क्षेत्र भरा.
इथे ऑप्शन असं केव्हा येईल मित्रांनो, पूर्ण क्षेत्र भरा. जेव्हा आपण इथे पिकाचा वर्ग निर्बळ पीक असं निवडू तेव्हा आपल्याला हे ऑप्शन येईल. आपण जर निवडलं मिश्र पीक तर इथे तीन प्रकारचे येईल मित्रांनो. तर आपल्याला त्या पद्धतीने आपण कशा पद्धतीने निवडायचे, किती क्षेत्र भरायचे, कोणत्या पिकासाठी असं निवडून घ्यायचे. आपण आता पूर्ण क्षेत्र भरा याच्यावर क्लिक केलं आहे, आपलं पूर्ण क्षेत्र आलेलं आहे. जलसिंचनाचे साधने यावर आपण विहीर निवडलेली, जलसिंचन पद्धती प्रवाही सिंचन, आपलं ठिबक सिंचन नाही मित्रांनो, त्यामुळे आपण प्रवाही सिंचन निवडलेलं आहे. आपला पिकाचा लागवडीचा दिनांक निवडून घ्यायचा आहे मित्रांनो. तर आपण पीक लागवडीचा दिनांक निवडलेला आहे. आणि किमान आधारभूत किंमत योजनेअंतर्गत विक्रीसाठी नोंदणी करायची आहे काय, तर आपल्याला नाही करायची, आपण नाहीवर क्लिक केलेलं आहे आणि पुढे जा या ऑप्शनवरती क्लिक करू मित्रांनो. आपण पुढे गेल्यानंतर आपल्याला सर्व्हर थोडं टाईम घेईल. हे बघा मित्रांनो, आपण ज्या गटात आहोत, जो गट निवडलेला आहे आपण त्या गटात आहोत आणि तुम्ही बघू शकता तिथलं अंतर आपलं डायरेक्ट GPSची अचूकता आहे ती डायरेक्ट 0 मीटर आहे. एकदा आपल्याला अद्ययावत करून घ्यायचं आहे आणि पुढे जा या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर दोन फोटो काढायचे मित्रांनो. बघू शकता आपण आता पिकाचा फोटो काढून घेऊ. वेगळ्या वेगळ्या अँगलवरती दोन फोटो काढून घ्यायचे मित्रांनो. फोटो काढल्यानंतर आपल्याला बरोबर या चिन्हावरती क्लिक करायचं आहे आणि खाली दिलेलं आहे वरीलप्रमाणे पिकांची माहिती योग्य व अचूक असल्याचे मी घोषित करतो, यावर आपल्याला टिक करायचं आहे. टिक केल्यानंतर आपल्याला पुढे जायचं आहे आणि पुढे गेल्यानंतर आपल्याला अशी माहिती येईल की आपल्या पिकाची माहिती साठवली आणि अपलोड झाली आहे. तर ठीक आहे, या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि पिकांची माहिती पहा याच्यावर क्लिक करून आपली पिकांची माहिती बघून घ्यायची मित्रांनो. आपलं काही चुकलं तर नाही, जर काही चुकलं असेल तर आपल्याकडे 48 तास असतात, त्या 48 तासाच्या आत आपण दुरुस्ती करून घ्यायची. तर ठीक आहे मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला पीक पाहणी लावता येते. तर आपल्या चॅनलला सपोर्ट करा मित्रांनो, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.